हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. गवार तर आपण नेहमीच करतो, पण या पद्धतीने गवार करून बघा, अजिबात शिल्लक राहणार नाही. टिफिनसाठी दिली तर टिफिन रिटर्न येणार नाही. खूप जास्त छान आणि चमचमीत असे आपण गवार करणार आहोत आज. खूप झटपट होते म्हणून म्हटलं टिफिनसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथे गवार बघा, मी खुडून म्हणतात काही लोकं किंवा काही लोकं निवडून म्हणतात, तर जे काय म्हणत असेल अशा पद्धतीने मी तिला खुडून घेतलेली आहे. आता ही छान आधी धुवून घेऊया गवार आपण. त्यानंतर ना आता इथे कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे. यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अगदी झटपट रेसिपी दाखवणार आहे, खूप जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता तेल घातल्यानंतरनं तेल थोडं तापून द्यायचं, त्यानंतरनं त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, भरपूर असा कढीपत्ता घाला. त्यानंतरनं ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला आणि लसूण छान परतून द्यायचा आहे तेलामध्ये. कढीपत्ता तेलामध्ये घातला आणि लसूण तेलात घातला ना असा की तेलामध्ये त्याचा जो सुगंध असतो तो उतरतो आणि मग तो खूप छान लागतो खायला, लसूणसुद्धा आणि कढीपत्तासुद्धा भाजीतला. आता त्यानंतरनं पहा, इथे मी एक टोमॅटो बारीक असा कट करून घेतला आहे आणि तो घालून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला तेलावरती छान परतून द्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा, तो कच्चा असताना पुढचं जिन्नस कधीच ॲड करायचं नाही. टोमॅटो छान तेलावरती मऊ झाला की मग तो भाजीमध्ये खायलासुद्धा छान लागतो. आता इथे पाहू शकताय तुम्ही, गॅस मीडियमच ठेवलेला आहे मी, खूप मोठा करायचा नाही आहे आणि अगदी बारीक गॅसवरही परतायची गरज नाही आहे. मीडियम गॅसवरती तुम्ही अशा पद्धतीने परतून घेऊ शकता. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर मी मटण मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचे आणि बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अगदी थोडीशी हळद घातली आहे मी, अगदी चिमूटभर, आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. यापूर्वी तुम्ही असे मसाले वापरून भाजी केली आहे का ते मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की नॉर्मली आपण कांदा मसाला घालतो, पण एकदा असं लाल तिखट आणि मटण मसाला घालून भाजी करून पहा, खूप जास्त छान होते. आता आपण ही जी निवडून घेतलेली गवार आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे, ती यामध्ये घालून घेऊया. संपूर्ण गवार अशी आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक बारीक कांदासुद्धा कट करून घालू शकता टोमॅटो घालायच्या आधी.
त्यामुळे कसं भाजीला थोडा मऊपणा राहतो. आता ही छान अशी परतवून घेणार आहे मी गवार. तेलावरतीच आपल्याला संपूर्ण गवार शिजवायची आहे, त्यामध्ये पाणी घालायचं नाही. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता इथे मी मीठ घालून घेतले. गवार छान अशी हलवून घ्यायची आहे संपूर्ण. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवते पुढे शिजवायची कशी किंवा मग आपल्याला कसं समजणार ती शिजली आहे की नाही आणि किती वेळ लागतो गवार शिजायला, ते सगळं पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि गवार घेताना कधी पण कवळी बघून आणायची मार्केटमधनं गवार, कारण की जर निबार वगैरे असेल तर वेळ जास्त लागतोच, पण ती गवार खायलासुद्धा तितकी चवदार लागत नाही. त्यामुळे गवार आणताना कवळी आणा. आता इथे ताट ठेवलं आहे आणि ताटावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्या वाफेवर म्हणजे गवार छान शिजली जाते. तुम्ही बघू शकता आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण त्याला स्वतःचं असं थोडं पाणी सुटतं, कारण की आपण झाकणावरती पाणी ठेवलं की आपोआपच आपल्या भाजीला थोडं पाणी सुटतं आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. चमचमीत भाज्या असल्या की मग जरा दोन घास जास्तीचे जातात. आता ही गवार छान मी हलवून घेतली आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून छान गवार अशी शिजवून घ्यायची आपल्याला. गवार शिजायला कमीत कमी 6 ते 7 मिनटं तरी लागतातच. जर खूप निबार गवार असेल तर जास्त वेळ लागू शकतो. आता इथे छान अशी गवार मी हलवून घेते पुन्हा आणि गॅस मिडियमच ठेवला आहे मी, जास्त बारीक करायचा नाही आहे किंवा मग खूप मोठासुद्धा ठेवायचा नाही आहे. गवार चेक करते शिजली आहे का. तुम्ही म्हणाल ताई तेल जास्त झालं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. ही गवार मी भाकरीसोबत खाणार होते, त्यामुळे मग थोडी चमचमीत असली की मग भाकरीसोबत खायला अजून मजा येते. आता गवार थोडी मला कच्ची वाटते, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवते 1-2 मिनटं. आणि प्रत्येक वेळी झाकणावरती पाणी असून द्यायचे, म्हणजे कसं अशी गवार खूप कोरडी कोरडी होणार नाही. पण गवारीमध्ये पाणी टाकू नका, नाहीतर मग टेस्टमध्ये फरक पडतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे गवार अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आपलं शेवटचं जिन्नस यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर घाला आणि गॅस बंद करा. कोथिंबीर घालताना गॅस बंद करून टाकायचा, म्हणजे मग कोथिंबीरचा जो कलर आहे तो हिरवागार तसाच राहतो बराच वेळ. आता ही छान अशी मिक्स करून घेऊया. टिफिनसाठी आपली गवार अगदी रेडी आहे. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा घरी वरण भातासोबत वगैरे सुद्धा खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, त्यामुळे नक्की या पद्धतीने एकदा करूनच बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.